या घटना घरामध्ये घडत असल्यास अपशकून मानला जातो. नमस्कार मित्रांनो, शास्त्रानुसार आपल्या जीवनातील बऱ्याच घटना शुभ आणि बऱ्याच घटना अशुभ घडत असतात. आपल्या जीवनात शुभ आणि अशुभ संकेत येतात. या घटनांमधून आपल्याला हे संकेत मिळतात, येणारी वेळ आपल्यासोबत चांगली आहे की नाही, अघटित घडणार आहे. मित्रांनो, काही घटना पशुपक्ष्यांचे दिसणे किंवा अचानक शिंका येणे आपल्याला संकेत देत असतात. रात्रीच्या वेळी मुलांच्या रडण्याचा आवाज शगुनशास्त्रांमध्ये या अत्यंत अक्षय गुण मानले जातात. मित्रांनो, लहानपणापासूनच आपण अशा गोष्टी वडीलधाऱ्यांकडून ऐकत आला आहात, जसे की एखाद्या शुभ कार्यासाठी जाताना दही खाऊन निघाले तर त्या व्यक्तीला त्यांच्या कामात यश मिळते. परंतु दुसरीकडे असे काही अपशकून सांगितले गेले आहे की शुभकार्य आधी झाले तर आपण अयशस्वी होऊ शकतो, आपल्या कामात अडथळे येण्याची शक्यता असते. प्रिय मित्रांनो, प्राचीन काळापासून या मान्यतांचे अनुसरण करीत आहे आणि बरेच लोक अजूनही या मान्यतेवर विश्वास ठेवतात, कारण ते शास्त्रात चुकीचे असल्याचे सिद्ध झालेले नाही. तर मग जाणून घेऊया असे अपशकून जे आपल्या घरात दिसत असतील तर आपण त्वरित सावधगिरी बाळगली पाहिजे. एक, जर एखादी मांजर घराजवळ येऊन रडत असेल तर फारच अशुभ मानले जाते. जसे की कुत्र्याचे रडणे हे अनुचित घटना घटित असल्याचे मानतात. त्याचप्रमाणे मांजरीच्या रडण्यामुळे मोठ्या विपदा किंवा वाईट गोष्टींचा इशारा देण्याचा संकेत देतात. दोन, मांजरीचे चोरून दूध पिणे. जर मांजर घरात गुपचूप दूध पित असेल तर एक हा अपशकून संकेत, अशुभ संकेत मानला जातो. हे पैशाचे नुकसान किंवा आर्थिक समस्येचे कारण मानले जाते. म्हणूनच बाजरीला मांजरीला घरातल्या दुधापर्यंत पोहोचण्या पोहोचवण्यापासून थांबवा आणि सावधगिरी बाळगा. या व्यतिरिक्त जर मांजर डाव्या बाजूने आले आणि आपला मार्ग कापत असेल तर तो वाईट संकेत मानला जातो. असे मानले जाते की आपण ज्या कामासाठी जात आहात त्यामध्ये आपल्याला अपयशाचा सामना करावा लागतो आणि आपल्या कार्यास सुरुवात करणे. तीन, पहाटे घरात रिकामी बादली दिसणे. जर पहाटे घरात रिकामी बादली दिसली तर अपशकून होतो आणि रिकामी बादली घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देते. म्हणूनच जेव्हा जेव्हा आपण बाथरूममधून बाहेर पडतो तेव्हा बादलीत एक तरी पालथी करून ठेवा किंवा त्यामध्ये थोडेसे पाणी ठेवा. चार, वाईट स्वप्ने आणि त्यांचे समाधान. जर आपल्याला वाईट स्वप्न पडत असतील तर ते नकारात्मक शक्तीचे लक्षण असू शकते. हे टाळण्यासाठी झोपताना उशीच्या खाली लोखंडाची कोणतीही वस्तू ठेवावी. हा उपाय वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतो. परंतु हे लक्षात ठेवा की गंजलेल्या लोखंडी गोष्टी घरी मुळीच ठेवू नका. यामुळे घरात अशुभता आणि नकारात्मक ऊर्जा वाढते.
पाच. मित्रांनो, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि त्याचवेळी तुम्हाला शिंक आली तर ती अपशकून मानली जाते. भारताच्या उत्तर भागात याला दुर्भाग्याचे संकेत देखील म्हटले जाते. तर पश्चिमी भागांमध्ये शिंकणे म्हणजे कोणतीतरी आपल्याबद्दल चांगला विचार करत आहे की आपल्याबद्दल काही बोलत आहे. म्हणून जेव्हा आपण घराबाहेर पडताना शिंक आली तर पुन्हा घरात यावे आणि पाणी पिऊन बाहेर जावे. सहा. चाकूशी संबंधित अपशकून खूप गंभीर म्हटला जातो. जर आपण चाकूची काही काम करत असाल, जसे की भाजीपाला किंवा फळे कापत असाल आणि त्याचवेळी चाकू आपल्या हातातून खाली पडला तर तो अपशकून मानला जातो. तसेच खाण्यासाठी वापरला जाणारा काटा चम्मच क्रॉस करून ठेवू नये, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तसेच घरात वादविवादांचे वातावरण निर्माण होते. सात. घरात काचेचा आरसा तुटणे. जर एखाद्या घरामध्ये ग्लास किंवा काचेचा आरसा फुटल्यास ते खूपच अशुभ स असते. काचेचे तुटणे दीर्घकाळासाठी दुर्भाग्याचे कारण बनू शकते. विशेषतः नवजात मुलांना आरसा दर्शवू नये, कारण यामुळे त्यांच्या कोमल त्वचेचे, कोमल ऊर्जेचे नुकसान होऊ शकते. याउलट सौभाग्यवती महिलांनी तुटलेल्या आरशात साजशृंगार करणे टाळले पाहिजे. ही परंपरा शतकानुशतके चालू आली आहे आणि महिलांच्या सौभाग्य आणि समृद्धीची सोडली जोडली गेली आहे. जर घरात एखादा ग्लास तुटला ग्लास तुटला असेल तर घराचे वातावरण सकारात्मक ठेवण्यासाठी ती त्वरित काढून टाकले पाहिजे आणि स्वच्छही केले पाहिजे. आठ. पैसा हातात न टिकणे. जर आपल्याकडील पैसा हातात येतच नसेल किंवा टिकत नसेल किंवा बचत होत नसेल तर माता लक्ष्मी रागावण्याचा संकेत असू शकतो. त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका आणि पैसे हाताळण्यासाठी उपाययोजना सुरू करा. दहा. भोजनाचे ताट किंवा अन्न खाली पडणे हा चांगला संकेत मानला जात नाही. हे घरात दारिद्र्याचे लक्षण असू शकते. या व्यतिरिक्त हे देखील दर्शवते की आपण जेवणाच्या वेळी लक्ष केंद्रित करत नाही. जेवण लक्षपूर्वक आणि शांत मनाने करावे. अकरा. जर पूजेचा दिवा विझला तर देवासमोर दिवा अचानक विझला तर तो अपशकून मानला जातो. हे दर्शवतो की येत्या काळामध्ये येणारी मोठी समस्या असू शकते. दिव्याजवळ राहणे हे देवाच्या कृपेचे आणि सकारात्मक वृत्तीचे लक्षण आहे. म्हणूनच पूजा करताना दिवा सुरक्षित आणि काळजीपूर्वक प्रकाशित केला पाहिजे. जर दिवा विझला असेल तर तो ताबडतोब त्यास पुन्हा प्रज्वलित करा आणि घरात सुख आणि शांती राहावी अशी देवाला प्रार्थना करा. बारा. घरातून बाहेर पडताना जर काही कामासाठी घरातून बाहेर जात असाल आणि मागून एखाद्यानं आवाज दिला तर शकून शास्त्रामध्ये हे अपशकून मानले जाते. असे मानले जाते की अशाने आपल्या कार्यात व्यत्यय येऊ शकतो किंवा आपल्याला अपयशाचा सामना करावा लागू शकतो. या परिस्थितीत सर्वोत्तम उपाय म्हणजे आपण आपल्याकडे आपल्या आवाजाकडे दुर्लक्ष करून पुढे जावे. हे करणे शक्य नसल्यास पुन्हा घरात प्रवेश करावा आणि थोडा वेळ शांत राहून आपण कामासाठी निघावे. तेरा. मंदिरात ठेवलेली देवाची मूर्ती किंवा भिंतीवर टाकलेली देवाचे चित्र अचानक खाली पडून तुटले तर ते एक गंभीर अपशकून मानला जातो. या गोष्टींचा संकेत देतात की घरात काहीतरी समस्या किंवा कोणतीतरी येणार आहे. अशाच देवाची प्रार्थना करावी आणि मूर्ती किंवा फोटोस सन्मानपूर्वक पवित्र स्थान किंवा नदीत प्रवाहित करावे. चौदा. झाडू हे लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत झाडावर पाय ठेवणे खूप अशुभ मानले जाते. संध्याकाळी झाडू मारणे एक शकून म्हणून पाहिले जाते. झाडू नेहमी एखाद्या कोपऱ्यात लपवून ठेवावा. जर आपण झाडू उघड्यावर ठेवला तर त्याचा आपल्या घरावर सुख आणि समृद्धीवर वाईट परिणाम होऊ शकतो. पंधरा. जर आपला कोणताही दागिना, सोन्याचा दागिना हरवला असेल तर खूप प्रयत्नानंतरही तो आपल्याला मिळत नसेल तर तो अक्षय गुण मानला जातो. हे आपल्या घरातील धनहानी आणि आर्थिक त्रास दर्शवते. सोन्याचे हरवणे सूचित करते की घराची आर्थिक स्थिती बिघडली जाणार. यामुळे आपल्याला त्वरित सावधान व्हावे लागेल. सोळा. मित्रांनो, घराभोवती रात्री अपरात्री आपल्या घराभोवती जर वटवाघूळ फिरत असतील आणि आपल्याला घरात घरातही येत असतील तर याला खूप मोठा अपशकून मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या गोष्टींचा संकेत आहे की आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीवर खूप मोठे संकेत संकट येणार आहे. यामुळे सावधानीत आपले कार्य करा आणि देवाची प्रार्थना करा. सतरा. मित्रांनो, घरात घराच्या मंदिरात जेव्हा आपण आरती करत असाल त्याचवेळी पूजेचा दिवा पुन्हा पुन्हा विझत असेल तर या गोष्टींचा संकेत आहे की देवी देवता तुमच्यावर रागावले आहे. ही घटना तुमच्या घरात दारिद्र्य आणि वेदनांना प्रोत्साहित देते. जर आपल्याला घरात पूजेच्या वेळी असे घडले तर आपल्याला योग्य उपाययोजना केल्या पाहिजेत आणि आपल्याला आपल्या चुकांची मा क्षमा मागावी लागेल. अठरा. जेवताना कुत्र्याचे आगमन. जर आपण जेवत असाल आणि अचानक आपल्याजवळ कुत्रा आला तर तो एक वाईट शगुन मानला जातो. तथापि जर तो आपल्या पाळीव कुत्रा असेल तर काळजी करण्याची गरज नाही. परंतु जर कुत्र्याने शेपटी उचलली आणि डोके हलवले तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका आणि भोजन करू नका. यामुळे शारीरिक अस्वस्थता उद्भवू शकते. एकोणीस. जेवताना जेवणामध्ये केस येणे. वारंवार जेवताना केस मिळत असतील राहूच्या वाईट परिणामाचे लक्षण असू शकते. हे पैशाचे नुकसान आणि मोठे संकट सूचित करते. जर हे पुन्हा पुन्हा घडत असेल तर आपल्या भोजनाच्या स्वच्छतेवेळी काळजी घ्या, कारण यामुळे आरोग्यही बिघडू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.